Maha Krushidarshan तुमचे स्वागत. शेतकऱ्यांसाठी सरकारची जबरदस्त योजना. या शेतकऱ्यांना प्रतिवर्षी मिळणार छत्तीस हजार रुपये. पाहूया सविस्तर माहिती. केंद्र व राज्य सरकारकडून शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. यातीलच एक महत्त्वाची योजना म्हणजे पंतप्रधान किसान मानधन योजना. शेतकऱ्यांना वृद्धापकाळात आर्थिक व सामाजिक सुरक्षा देण्यासाठी केंद्र सरकारने ही पंतप्रधान किसान मानधन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत एक निश्चित रक्कम मासिक स्वरूपात जमा केली जाते. वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर हप्त्याच्या स्वरूपात जमा केलेली रक्कम उर्वरित आयुष्यासाठी दरमहा तीन हजार रुपये पेन्शन म्हणून सरकारकडून दिली जाते. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू असून अठरा ते चाळीस वयोगटातील शेतकऱ्यांनी या योजनेचा अधिकाधिक लाभ घेण्यासाठी अर्ज करावा असे आवाहन केंद्र सरकारकडून करण्यात आले आहे. यासाठी जवळच्या डिजिटल सेवा केंद्रामध्ये जाऊन ऑनलाईन अर्ज करता येतो. याशिवाय जवळच्या कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन देखील शेतकरी या योजनेसाठी अर्ज करू शकतात.